Tarun Bharat Diwali अंक ऑनलाईन बुकिंग करण्यासाठी आपल्याला तरुण भारतच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागेल. त्याकरिता पुढीलप्रमाणे आपल्याला बुकिंग करायचे आहे. सुरुवातीला वेब ब्राउझरवर जाऊन www.tarunbharat.com ही वेबसाईट ओपन करा. तिथे अंक घरपोच मिळण्यासाठी क्लिक करा या दिसणाऱ्या बटनवर क्लिक करा. त्यानंतर आपल्याला एक फॉर्म दिसेल. त्यामध्ये आपले संपूर्ण नाव, आपल्याला ज्या आवृत्तीचा दिवाळी अंक हवा आहे तो ऑप्शन सिलेक्ट करा. त्यानंतर आपला मोबाईल क्रमांक, ईमेल ID आणि आपला संपूर्ण पत्ता तिथे टाईप करा. आपल्या कोणत्याही शंकांचे निरसन करण्यासाठी सोबत दिलेल्या मोबाईलवर आपण संपर्क साधू शकता. खाली दिलेल्या QR कोडला स्कॅन करून ऑनलाईन पेमेंट करा. पेमेंट केलेला स्क्रीनशॉट काढून तिथे दिलेल्या ॲड फाईल या ऑप्शनवर क्लिक करून तो जोडा. शेवटी फॉर्मच्या खाली असलेल्या सबमिट या बटनावर क्लिक करून आपला दिवाळी अंक बुकिंग कन्फर्म करा.